ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी विठ्ठल मंदिराच्या सांस्कृतिक हॉलचा लोकार्पण सोहळा. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील विठ्ठल मंदिराच्या सांस्कृतिक हॉलचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
माजी आमदार प्रकाश आवाडे व विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या खोतवाडी येथील विठ्ठल मंदिर सांस्कृतिक हॉल या वास्तूचा लोकार्पण सोहळा आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. खोतवाडी गावामध्ये मागील अनेक वर्षापासून छोटेखानी विठ्ठल मंदिर होतं. या मंदिर परिसरात वारकरी संप्रदाय असून येथे दरवर्षी सप्ताह मोठ्या प्रमाणात होत असतो. गावातील वारकरी व ग्रामस्थांनी विठ्ठलावरील असणारी भक्ती लक्षात घेत तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांनी या मंदिर परिसरात 50 लाख रुपये निधीचा सांस्कृतिक हॉल मंजूर करून आणला होता. सदर हॉलचं काम सुसज्ज झालं असून या वास्तूचा लोकार्पण सोहळा 2 मे रोजी संपन्न झाला. सदर कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, सुधाकर मणेरे, सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच सावंता माने, गजानन नलगे, अमर खोत, निर्मला खोत, शिल्पा पोवार, देवकी शिंदे, सुजाता स्वामी, चंद्रकांत तांबवे, सूर्यकांत जाधव, बजरंग चोपडे, करण खोत, अरविंद माने, अनिल माने, रोहन माने यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन गजानन नलगे व आभार वैभव पवार यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.